बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा, प्रकरण पाचवे. दादा सकाळी लवकर उठून रामला आणायला गाडी घेऊन गेले. राम तिकडं कुठं कोल्हापूरला की कुठं शिकायला होता. हुशार होता म्हणे. शिकणं म्हणजे काय मला माहीत नव्हतं. गावात शाळा होती, पण आपला आणि शाळेचा काय संबंध? आपण आपलं जनावर राखे. घरातल्या कुणाला अक्षराची ओळख नव्हती. आमच्या वाडवडिलांपासून शिकण्याची चाल नव्हती. त्यामुळं शाळेसमोरून गेलो तरी शाळेकडे ढुंकूनही पाहत नसे. संबंधच काय? गुरं राखणं, शेरडं चारून आणणं, शेण लेंड्या काढणं, शेतातलं झेपेल असं काम करणं हेच आपलं काम. ऊन पावसात थंडी वाऱ्यात नेमून दिलेलं काम करणं हे नित्याचं होतं. माझ्या शिनजोडीची पोरं गल्लीबोळातून कसले कसले खेळ खेळायची. कुणाचे बाप सुताराकडनं लाकडी गाडी, पोपट असली कसली खेळणी करून घ्यायचे. पण खेळ हा शब्दच मला माहिती नव्हता. खेळणी घरात असणं तर दूरच, तेवढा वेळही मिळायचा नाही. उठा सुटायचं की शेरडांच्या मागणं जायचं. घरात असलं की आईच्या हातातली हलकी सलकी कामं करायची. घटकाभर गल्लीतल्या पोरात खेळायला उसंतही मिळायचा नाही. काय आणायचं झालं की आई मला कंटुराच्या दुकानात धाडायची. तेव्हा कंटुराचं दुकान किंकाच्या घरात होतं. दिव्यासाठी कुरडाईल मिळे, दुकानात रंगोली तांदूळ मिळे, पिवळे मोठे मके मिळत. कुजक्या गव्हाचं कंटूर घ्यावं लागायचं. रंगोली तांदूळ परदेशातनं आलाय अशी बोलवा होती. पिवळा मकाही अमेरिकेतनं धाडलाय असं माणसं म्हणीत. तिकडं डुकरांना घालीत, इकडं माणसांना खाण्यासाठी आणलाय. भाकरी पिवळी होई, थोडी कडू लागे. किती दिवसाचा मका असेल कुणास ठाऊक. कुठंतरी युद्ध चालू झालंय असंही कुणाकुणाच्या बोलण्यात असे. नंतर कळलं की सगळ्या जगाचं युद्ध भडकलंय. माणसं काळजी करीत, त्यामुळं कंटुरात असं काय बाय मिळायचं. गोदामातला वास असलेलं कुबट असं पदरात टाकलं जायचं. कुठं जगात युद्ध पेटलंय म्हणे. त्यानं महागाई वाढली होती. कंटुरातलं कुजकं धान्यही मिळत नसे. आणायला पैसा तरी हवा, तो आणायचा कुठून? आमच्या गल्लीतच दारूचा पिठा होता, सरकारी दुकान.
लाकडी पिपातून दारू आणली जाई. तिथं कोणकोण दारू प्यायला येत. दादांना त्या दुकानाचा राग होता. गरीब माणसं दारू पितात, संसार उघडा पाडतात, असं त्यांचं म्हणणं होतं. एक दिवस कुतूहलानं मी त्या दारू दुकानाजवळ उभा होतो. दादाने हे पाहिलं आणि घराच्या दारातनंच दगडाचा टिपिरा दिला. माझ्या पाठीत लागला. मी कळवळलो. कुणी मारला दगड म्हणून मी वळून पाहिलं तर दादा हातात छपाटी घेऊन येताना दिसले. रडतच नायकाच्या बोळात शिरलो आणि जुगाईच्या देवळात रात्र काढली. पळताना पायाला ठेच लागली, पडलो. उजव्या पायाच्या नळीला सालटलं, रक्त आलं, वेदना होऊ लागल्या. पोरगं कुठं गेलंय म्हणून आईनं शोधलं, माझा पत्ता लागला नाही. तसं आईच्या डोळ्याला डोळा लागला नाही, घोर लागला. सकाळी रामतात्याच्या रघ्याला मी दिसलो. त्यानं आईला सांगितलं. आई धावतच आली, मला पोटाशी धरलं. माझ्या पायाला लागलेलं पाहून दादांना बोल लावू लागली. तिनं कुडकुडीत पाला दगडांच्या खिळ्यात शोधला. तो चुरगाळून पायावर लेप बांधला. आईचं असंच असतं. भागात डॉक्टर नव्हता. तालुक्याच्या गावात एकच डॉक्टर, मग आमच्या गावाला कुठला? आई अवतीभोवतीच्या निसर्गातील औषधं शोधी. घरात बिब्ब एरंडेल तेल जपून ठेवलेलं असं. दुखापतीवर बिब्ब घाली. डोळा आले की एक काचेरी गुलालासारखा रंग घाली. हळदीनं रंगवलेलं फडकं देई. माथा दुखला खुपला की एरंडाच्या पानाला तेल लावून विस्तवावर गरम करी, माथ्यावर ठेवी. जंतानं पोट दुखू लागलं की एरंडेल प्यायला देई. बोट कापलं की त्यावर काळी माती टाकी, नाहीतर कापलेल्या बोटावर लहान पोराला शू करायला लावी. फोड्या आल्या की उंबराच्या मुळ्याचं पाणी दे. दात दाढ दुखायला लागली की दाढखाली कापूर धरायला सांगी. पोट फुगलं तर तिच्या गाडग्यातला ओवा उपयोगी पडे. हाड मोडलं तर हाड सांद्रेला पाला हुडकून आणायला लावी. त्यावर त्याचा लेप बांधी. पायाचं सांधं दुखायला लागलं तर रुईचा चीक घाली. गुडघा दुखायला लागले की तेलात साखर आणि हळद टाकून त्याचा लेप गुडघ्याला देई. नारूच्या साथीत शेंडाच्या पानावर तेल घालून तापवी आणि ते पान नारूच्या ठिकाणी बांधी. साथीत डॉक्टरानं दंडाला टोचलं की कौलाचा तुकडा पाण्यात उगाळी आणि फोड्या काढल्या ठिकाणी लेप लावी. जखमा बऱ्या झाल्या नाहीत तर चुलीच्या इंगळ्यात उलातनं तापवी आणि त्याचा चटका देई. मुडदुसावर रान उंदीर म्हणजे नामी उपाय असं ती सांगी. अशी बरीचशी तिच्या अवतीभोवतीची गावठी औषधं लावी आणि आम्हा मुलांचा सांभाळ करी. नारायण किड्याचं तेल किती उपयोगी आहे तेही सांगी.
माझा खेळ रानामळ्यात छोट्या छोट्या कोकरांसंगत चाले. त्यांच्या बागड उड्या आवडत, पोपटांचा कलकलाट आवडे, झाडावरून इकडे तिकडे धावणाऱ्या खारींचा खेळ आवडे. जमिनीच्या मातीत वासुदेवाच्या उलट्या टोपीसारखे घरकुल करणाऱ्या चेंडू भुरळ्यांशी खेळण्यात रमून जाई. चेंडू भुरळ्या त्या घरकुलात अंगावर माती घेऊन विसावल्याने दिसत नसत, पण त्या घरकुलात दोऱ्याची छोटीशी गुंडाळी टाकली की त्यांना मातीतूनच चाहूल लागे आणि ती गुंडाळी त्या वर उडवीत असत. चेंडू भुरळ्या दिसायच्या नाहीत, पण उडणारी गुंडाळी जादूच्या खेळासारखी वाटे. म्हस शेरडं ओढ्याच्या चाऱ्यावर सोडायची आणि तासन तास हाच खेळ खेळत राहायचं. पण काही खेळ अंगाशी यायचे. झाडावरच्या वानरांना उप्प करून हिनवलं की वानरं अंगावर येत. एकदा बाद्यातल्या रिकाम्या खळ्याच्या तिवडा मळणीचं काम संपलं म्हणून उपटून टाकला होता. त्याचं भोक पोकळ मोकळ होतं. मी हातातली काठी त्या पोकळ भोकात घातली आणि तिच्याभोवती गोल गोल फिरत राहिलो. काठीही भोकात गोल फिरायची. मी फिरण्याच्या नादात होतो. तेवढ्यात त्या भोकात आधीच जाऊन बसलेला साप काठीच्या फिरण्याने वर आला. फुस करून अंगावर येणार एवढ्यात माझं लक्ष त्याने काढल्या फण्याकडे गेलं. ते दृश्य बघून मी किंचाळलो, तोंडावर ठो ठो करीत पळत सुटलो. बाद्यातल्या विहिरीवर मोठ धरल्या आबाच्या कानावर माझं किंचाळणं गेलं. आबा धावत आला, सारा प्रकार पाहिला, हातातल्या काठीनं सापाला मारलं. मी थरथर कापत रडतच होतो. कित्येक दिवस मी धसका घेतला होता. तापानं फणफणलो होतो. सारखं तेच स्वप्न पडत असे आणि मी किंचाळून उठत असे. संध्याकाळच्या दिव्याच्या तांबूस उजेडात डोळ्यांपुढे खोलवर तारी, त्यात तेच दृश्य दिसे. मी भीतीनं हुडहुडत रडत राही. काही असलं तरी बादं मला फार आवडे. तिथला ओढा, तिथली नाना प्रकारची झाडं, तिथलं विहिरीवरचं मोटवण यांची मला भुरळ पडे. शेरडं केव्हा सोडीन आणि बाद्यात केव्हा जाईन असं मला होऊन जाई. बाद्याचा खूप लळा लागला होता. तिथल्या सावरी ऐन उन्हाळ्यात लाल फुलांनी बहरून जात. बांध यावेळी किती सुंदर दिसे. या लालेलाल फुलांना हिरवी बोंड येत. सारे पोपटच त्या सावरभर भरल्यासारखे वाटत. ही बोंड वाळली की फुटत. त्यातून फुटलेला कापूस वाऱ्यावर तरंगत बांध भर भरून राही. तो उडणारा आभाळात तरंगत जाणारा कापूस किती मौजेचा वाटे. वैशाखाचे दिवस म्हणजे लग्न घाईचे. जिकडे तिकडे रंगीबेरंगी भराडाच्या गाड्या जात येत. भोवतालच्या गावातून ताशे, ढोल, पिपाण्या, बोंगाणे इत्यादी वाजंत्र्यांनी केलेला गोंगाट चुहू अंगानी कानावर येई.
हे जसे लग्नाचे दिवस तसेच वाऱ्या वादळाचे, वादळी पावसांचे, कडाडणाऱ्या विजांचे दिवस. मी बाद्यात एकटाच होतो. आबा कंटूर आणायला मलकापूरला गेला होता. दादा चावडीचं दप्तर घेऊन तालुक्याला गेले होते. आप्पा तात्या डुऱ्याच्या रानात औत घेऊन गेले होते. आई चटणी करण्यासाठी घरात थांबली होती. मी बाद्यात शेरडं कोकरं घेऊन गेलो होतो. भर दुपार उलटून गेली आणि एकाएकी सगळीकडे वादळं उठली. वादळानं उठवलेल्या धुरोळ्यानं आभाळ भरून गेलं. आभाळात गच्च झालं. एकाएकी सोसाट्याचा वारा सुटला. विजा चमकू लागल्या. आभाळ गडगडू लागलं. ढगात विजांचा कडकडाट सुरू झाला. मी भ्यालो, घाबरलो. बाद्यातल्या झाडांचा वाऱ्या वादळानं चोळा मोळा करून टाकला. कुठं जावं काही कळेना. शेरडांना घेतलं आणि छपरात मिढीला धरून बसलो. एवढ्यात जोराचा वळीव सुरू झाला. गारांचा सडा पडला. जिकडं तिकडं विजांचे कडकडाट, कोसळणारा पाऊस, पाणीच पाणी झालं. कितीतरी वेळ ही धुमचक्री चालू होती. माझं काळीज फाटून गेलं. घाबरून थंडीनं दातावर दात थडथडू लागले. कितीतरी वेळ ही धुमचक्री चालू होती. माझ्या बाळ काळजाला पेलत नव्हतं. माझ्या चिमण्या काळजाचं पाणीच पाणी झालं. मी भिजून चिंब चिंब झालो होतो. बऱ्याच वेळानं वादळ थांबलं. पाऊस थांबला. मी बाहेर पाहिलं. कुठंच माणूस दिसत नव्हतं. अंधारून आल्यासारखं झालं होतं. घराकडं केव्हा जाईन असं झालं. घराकडं निघालो. वाटेत ओढा होता. लाले लाल पाण्यानं दुथडी वाहून चालला होता. पाणी उग्र वाटत होतं, उसळत धावत होतं. सगळीच कोंडी झाली होती. मी शेरडांना मागं वळवू लागलो. तेवढ्यात एक कोकरू ओढ्याकडे धावलं. धावत्या पाण्यात शिरलं. त्यात ते गटांगळ्या खात वाहत चाललं. मी आरडू ओरडू लागलो. डोळ्यान देखत ते कोकरू दिसेनासं झालं. माझ्या जीवाचं काय झालं ते कसं सांगू? अचानक आप्पाला समोर पाहिलं आणि जाऊन मिठी मारली. हुंदक्यावर हुंदके फुटले. संध्याकाळी दादांना कोकरू गेल्याचं कळताच भयंकर राग आला. आधीच ते तापट रागीट, एवढंसं सांडलं लवणलं तरी संतापत. इथं तर अख्खं कोकरू गेलं होतं. त्याने खुंटीवरचा चाबूक खसकन ओढला आणि माझ्या अंगावर उडवला. आई धावून मध्ये पडली. तात्यानं दादांच्या हातातून चाबूक ओढून घेतला. आई मला पोटाशी धरून रागावली. कळतं का तुम्हाला काय? एवढासा जीव पोराचा एवढ्या विजा पावसात तरकून मेला नाही ते बघा. रानावनात एकटा जीव, काय झालं असेल त्याचं? आणि त्यानं काय करायचं? धावत्या वड्यात उडी घ्यायची का? आम्ही घरात होतो तर जीव टांगणी लागला आमचा. पोराचा जीव वाचलं ते बघा.
मी उपाशी झोपलो त्या दिवशी. आपोआप डोळं झाकलं. मृग लागून गेला होता. भाताचं पेरं उगवलं होतं. कोळपणीला वापसा पडला होता. रानात कोळपं धरलं होतं. कोळपा कसा ओढायचा, दोरी कशी डोक्यात अडकायची, भाताच्या कोणत्या फटीतनं कसं चालायचं ते दादा मला शिकवत होते. मला कोळपा ओढता येत नव्हता. ताकद कमी पडत होती. तिडबिडत ओढत होतो. कोळपा इकडं तिकडं गेला की दादा हातातली हिसकी उगारत रागावत, सरळ चाल नाही तर नडग्या फोडीन हिसकी ना, असं म्हणत. डोळ्यात पाणी भरीत जोरानं मी कोळपा ओढू लागे. तेवढ्यात चावडीतला संधी आला आणि म्हणाला, चंद्रुदा, पाटलानं बलावलंय चावडीत. कशाला? काय की सांच्याला येईन म्हणावं. आत्ताच घेऊन यायला सांगितलंय. चावडीचा सांगावा, त्यात पाटलाचा, दादांचा नाईलाज झाला. माझी सुटका झाली. आबाकडून कोळपा कसा ओढायचा ते शिकून घेऊ लागलो. शिकायलाच हवं होतं. आपल्या आयुष्यालाच हे चिकटलेलं. आबा करतो, आप्पा करतो, तात्याची सुटका नव्हती. मग मग आपली तरी कशी सुटका? करायलाच हवं. रानचं काम शिकायलाच हवं. संध्याकाळी दादा गप्प गप्प होते. आईनं भाकरी थापता थापता विचारलं, काय झालं? काही नाही. गप हायसा. दादा गप्पच. पाटील काय म्हणलं? दादा गप्पच. चावडीचं काय काम निघालं? काय नाही. मग कशाला आलता संध्या? पाटील म्हणत होत. काय? पोराला साळत घालायला पाहिजे. कुणाला? नमाला? हं. साळेला घालून पोटा पाण्याला काय पाटील देणार आहे काय? सरकारचा हुकूम आहे म्हण. असल. आम्ही आमच्या पोराचं काय बी करू. साळेला घालू नाहीतर मसरं राखायला सोडू. अन्न पाणी काय सरकार देतंय काय? आमच्याच साळेला घालायची चाल नाही असं म्हणायचं नाही काय? सगळं म्हणलं. मग पोरग साळेला पाठवलं नाही तर काय? दंड भरावा लागेल म्हणलं. दंड? हा, दंड. किती? 1 रुपया. एवढा? वय. कुठून आणायचा एवढा दंड?
अवघड झालंय. आणि नाही भरला तर? जमीन लिलाव करू म्हणत्यात. जगा वेगळाच कायदा झाला यो. तुम्ही काय बोलला नाहीसा काही? बोललो की आम्ही काय भटबामन आहे तवा शिकायचं, आणि शिकून काय पोट भरणार आहे काय? पिढ्या गेल्या आमच्या, कुणाचं काय अडलं बी नाही म्हणलं बिन शिक्षणाचं. पण काय जमल असं वाटत नाही असं पाटील बोलला. या गोष्टीनं 2 दिवस घरात मर्तिक झाल्यासारखी गत झाली होती. मीही शाळेला जावं लागेल म्हणून चिडलो होतो. शाळा काही चांगली नाही असं माझं उगाचच मत होतं. शाळेत छडी असते, मास्तर छडीनं मारतात, अंगठं धरायला लावतात, हाताचा खोडा घालून खुंटीला टांगतात, चुकलं की पोरांच्या चापट्या गालावर खायला लागतात, हातात रक्त फुटतं, गाल लाल होतात. असं असं बरंचसं ऐकलेलं डोळ्यांसमोर उभं राही. मी आईला म्हटलं, म्या नाही जाणार शाळेला. दादांना मोठं संकट वाटलं. त्यांचं जेवणाकडे लक्ष नसे की कामधंदा सुचत नव्हता. चावडीतनं परत संधी आला, दादाला घेऊन गेला. दादांची गरिबी, एक पैसा म्हटलं तरी वाघाचा डोळा वाटायचा. हा तर 1 रुपया आणायचं कुठून, आणि मिळवायचा झाला तर किती दिवस राबावं लागेल? घर कसं चालवायचं? हातात तर एक पैही नव्हते. सरकारचा तर तगादा लागलेला. कुणा राजाचा तसा कडक हुकूमच होता म्हणा. आबा, आप्पा, तात्या यांचा मला शाळेत घालायला विरोध होता. आत्तासा तर मी हाताखाली आलो होतो आणि शाळेला जाऊन कामं कुणी करायची? पण राजाच्या हुकमापुढं कुणाचं काही चाललं नाही. दंड भरायला रुपया नाही म्हणून शेवटी मला शाळेत घातलं गेलं. अगदी अगदी नाईलाजानं. 1 रुपया दंडासाठी मला शाळेची शिक्षा झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.